अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी ॲडव्होकेट दिलीप ठाकूर. आज माझा मित्र, जो मला नेहमी माझ्या प्रत्येक उपक्रमात त्याचं सहकार्य असतं, असा सुरेश लोट, जो भारतीय कामगार से भारतीय जनता पार्टी कामगार आघाडीचा जिल्हाध्यक्ष आहे, त्याचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्याने सर्वांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, आज दुपारी चार वाजता सिद्धेश्वर महादेव मंदिर, जे गोवर्धन घाटला जे जिथं दर दर महिन्याच्या दर म सोमवारी तिथं भंडारा असतो, तिथं आज स्नेहभोजन सुरेश लोट यांनी ठेवलेलं आहे, त्यांच्या परिवाराने ठेवलेलं आहे. तर आपल्या सर्वांना विनंती, जे जे सुरेश लोट याचे चाहते आहेत, त्याचे मित्रमंडळी आहेत, त्या सर्वांना विनंती आहे, या स्नेहभोजनाला अवश्य यावं. संध्याकाळी सायंकाळी चार ते सायंकाळी सात वाजेपर्यंत आपल्या सर्वांना या स्नेहभोजनासाठी यायचं आहे. आमच्या सुरेशला खूप खूप शुभेच्छा द्यायच्या आहे, ज्याच्याकडून ज्यामुळं तुमच्या शुभेच्छामुळं, तुमच्या आशीर्वादामुळं, तुमच्या प्रेमामुळं त्याची वर्षभर त्याचं चांगलं जाणार आहे. त्यामुळं आपण सर्वांनी यावं ही आग्रहाची विनंती. धन्यवाद.
हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. खडे तपस्वी विठ्ठल महाराज देवस्थान शिवमंदिर गोवर्धन घाट नांदेड, श्री सिद्धेश्वर बाबा शिवमंदिर येथे दर सोमवारी प्रमाणे आजच्याही सोमवारी ब- मंदिरामध्ये महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं. पण आज विशेष म्हणजे तर माझ्या वडिलाच्या वाढदिवसानिमित्ताने आज या ठिकाणी व- महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व मित्रपरिवारांना, सर्व नागरिकांना सूचना आहे की आपण सर्वांनी ठीक चार वाजता मंदिरामध्ये महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी व तसेच माझ्या वडिलाला वाढदिवसाची शुभेच्छा देण्यासाठी व तसेच महा महाआरतीचा लाभ घेण्यासाठी यायचं आहे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम.